आम्ही चाललोय shopping आणि आता त्या पप्प्याला लुटणार आहेत म्हणून बघा त्याला लाडी गोडी लावत चाललेत बघा. एस एम टी आलंय बघा. आता मी उतरतो. अगं जरा आम्ही पोचलोय सिद्धिविनायकला.
काय आम्हाला घ्या.
तर हाय गाईस, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉग्समध्ये. तर आज आम्ही चाललोय सिद्धिविनायकला. रक्षाबंधन काल होतं, आज आम्ही सिद्धिविनायक विनायकला चाललोय. तर काल बहिणीला पैसे दिलेले, तर आज उडवायला चाललोय. गाईस, दर्शन पण करून येऊया. रक्षाबंधन नंतर पहिला दिवस. गाईस, आता मी निघतोय, मी पण कंटिन्यू आपल्या ब्लॉगमध्ये. गाईस, आता आम्ही आलो बिल्डिंगच्या खाली. बाय बाय गाईस, पप्पा मम्मीला बाय केलं आणि आता मी चाललो. तेजल दिदी आणि पप्पे आहे, आता ते तिथे कॉर्नरला उभे असतील. आता आम्ही तिथेच चाललो. ही अशी आमची बिल्डिंग आहे. हे बिल्डिंग तिकडे आहे, हा असं रोड आहे. गाईस, रोड नीट करा. रोड बघा आमच्या बिल्डिंगचा, थेंब थेंब तले साठले. बघा गाईज, आम्ही स्टेशनला पोचलोय. गाईज, आता आम्ही तिकीट काढतोय, डोंबिवली स्टेशनला आहे. बघा, तू राहा तिथे, जाऊ नको. हे काढा लवकर, पैसे काढा चला,
यार पैशांची देवाणघेवाण चालू आहे तुझ्या.
पैसे काढा लवकर चला.
तुला नाही रे.
देल एवढी तरी कंजूसीगिरी नको करू का. गाईज, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस थांबते येते आता. आता मी इथून दादरला आणणार डायरेक्ट. हे बघा चिल्लर गँग इथे उभी आहे. हे बघा मालगाडी. मी ट्रेनमध्ये बसलोय. हे बघा, त्याच्यात लय ओव्हरॅक्ट करू नको, तर घरी जा नाही तर.
एवढं लपवतोय थोबडा.
गाईज, आता आम्ही दादरला पोचणार. फास्ट ट्रेन आहे. चष्म्यापेक्षा तुझे डोले मोठे आहेत. आम गाईज, आम्ही दादर स्टेशनला उतरलोय. गाईज, आता मी कॅबमध्ये बसलोय. तिघ जण बसले.
हे याला उलटी होते, तोंड बाहेर करून बस.
हे उलटे होते ना, तोंड बाहेर कर.
तोंड तोंड बाहेर, तोंड बाहेर. हे तू पण तोंड बाहेर, इकडे तोंडा करू नका माझ्याकडे.
गाईज, आता मी सिद्धिविनायकला पोहोचू. काय माहिती, ते पाच दहा मिनिटाचा रस्ता आहे. हो कसं काय ते. हे बघा, आम्ही पोचलोय सिद्धिविनायकला.
काय आम्हाला घ्या.
गाईज, आम्ही ओटी पण घेतले. हे बघा, आता मी चाललोय.
चला चला चला. तुम्ही हे घ्या ना दादावाले ती फुलं.
आम्ही
हे बघ, नो फोटोग्राफ.
तर गाईज, दर्शन झालंय आमचं. आता बघू, आता मी काहीतरी खातो. बाहेर आलो दर्शन करून, बघू काहीतरी खायचं बघतोय. हे बघा, ते ममदे लोक आहेत आमचे.
हे लस्सी नको.
काय बोलतो
हे लोक कार मधनं जाणार आहेत परत, गरबरतील पप्प्या उलटी करतील.
चालेल
आता चालत
असं जा.
चल चालत चल.
मगाशी पण चालतच यायला पाहिजे होतं.
माहिती काय होतं आता?
तुला आता माहिती आहे.
माहिती होतं का पण?
आता काय आपण बरोबर जाणार तेच दाखवतो.
गाईज, आम्ही दादर स्टेशनला पोहोचलोय.
बाबू फोटो काढ.
आता मी चाललोय सी एस टी ला काहीतरी बघायला कपडे. आणि पप्प्या बघा मस्त गॉगल बिगल घालून कपडे बघायला चाललोय
पैसे देणार ना कपड्याचे?
कसले आता एवढं आता मी आलो खर्च करून असे ना
काहीतरी. बघू कसं काय ते स्वस्त भेटतं म्हणून चाललोय आम्ही. इथे आलो म्हणून दादरला सी एस टी ला चाललोय.
कमी लागले तर म्हणून
बघ आता ट्रेन आहे, कितीची आहे? टेन फिफ्टी एटची. तिथे दिसतच नाही बघा.
Dada देतो ना हजार रुपये तर मजा झाली. आपण दर संडेला फिरायला जाऊ कुठे ना कुठे.
गाईज, ट्रेन आली आपली. बघ सी एस एम टी.
हा पैसे लागतात फिराय,
पैसे आहेत तसे.
हो मग ट्रेनमध्ये चढलोय आणि हे बघ असे उभे आहेत.
ट्रेन आहेत आता. सी आता आम्ही आलोय दादरवर ना, आता चाललोय सी एस ला एफ एस ला कपडे बघायला.
लडाक लुडाक हे हाईट नाही पोचत म्हणून बघ. एफ पी एस ला चाललोय आम्ही कपडे बघायला आता.
दादानी पाठवलेच हजार रुपये.
दादाने किती वाटवले
पाठवलेच हजार रुपये.
दादाने हजार रुपये पाठवले, त्याच्यातले सातशे रुपये यांना, चारशे रुपये मला.
मग सर्व
चारशे रुपये नाही, फक्त तीनशे.
त्याच्यात बेडच आणतो ना तुझ्यासाठी, स्पेशल बेडच लावतो ना. हे स्पेशल बेडच लावतो ना तुझ्यासाठी. उठ ना, नाटकी काय करते, उठ उठ उठ. स्पेशल बेडच लावतो ना.
जा ना यार, काय तुला
त्याच्यात बाहेर बघ, बाहेर फोटो काढूया मस्त येतो.
बाहेर बघ बाहेर. सी एस एम टी आलंय बघा. आता मी उतरतो.
थांबू दे,
अगं जरा थांब, ट्रेन आता आपलीच आहे, कोणच नाही बघ.
उतरायची काय झाली याला.
उतरायची काय झाली मग काय आहे?
सीएसएमटी नाही.
चलो गाईस, आता मी उतरतो.
खाली बघा आणि चला, नाही तर वर नाही या पायरी करा चालते स्टेशन.
<laughs>
खाली उतर बाबू आणि याची शूटिंग करा. उतर
हे उतर तेजल, चाल उतर उतर ना, उतर ग. आता बघ कशी उतरेल. ए, खाली जाशील, खाली बघ तेजल, तेजल खाली बघ, तेजल खाली बघ. थांबून दे, थांबून दे, पूर्ण ट्रेन थांबून दे. हा आलो, सावकाश उतर. तर काही ते बघ असं सी एस एम टी.
माझ्या मम्मीने सांगितलंय की एकदम स्लो स्लो उतर,
हा हा हिच्या मम्मीने सांगितलं एकदम स्लो स्लो उतर.
कारण आई मला
आणि
आणि पुढून पुढून काढ ना, पुढून आम्ही पुढून येतो ना.
आणि काय
ट्रेन ट्रेन तर इकडेच थांबणार आहे, उगाच घाई कशाला, भाविकांची गर्दी नको.
ओके. <laughs> आम्ही चाललोय shopping la आणि आता त्या पप्प्याला लुटणार आहेत म्हणून बघा त्याला लाडी गोडी लावत चाललेत. बघा कसे लाडी गोडी दोघी जण. पप्प्या आज तू लुटणार आहेस. ते नाश्ता करतोय. हे बघा रे मेन्यू बघा,
मेंदूवडा घ्यायचं.
ते नाश्ता आहे.
गाईज, आम्ही ऑर्डर केलाय मेंदू वडा. हे बघा आलाय, तर सर्व खातायत. हे भाई, हे तर मोजून खाईल. हे तू पण खा लवकर. तर गाईज, आता आम्ही तुम्हाला खाऊन भेटतो. सर्वांचा नाश्ता कंप्लीट करून झालाय.
आयुष, हे आपण उचलायचं.
आता मी जातोय.
आयुष, हे आपण उचलायचं. नाही नाही, ही फोडू नका, ही फोडू नका.
आता मी जातोय घरी. घरी नाही, सॉरी, एफ ए मार्केट. चला आता मी तिकडेच भेटू. बघू कसं आहे मार्केट.
हो, एवढा पैसे देऊन एवढा उचल.
काही तिथे ग्राउंड बघा किती मोठे आहेत. हा हा बघा गाईस, आझाद मैदान. आता आम्हाला पप्प्या बोलला आझाद मैदान. तर तिथे किती पोरं खेळतायत.
आयुष, पाणी दे रे जरा.
हे बघ.
पकड. आयुष, आमचं काम ना.
बिल्डिंग्स बघ एवढे मोठे मोठे आहेत.
आयुष, आमचं काम बरं आपण पास.
हे बघ, एक बॉटल खेळायला खोलायला दोन जणांचे हात लागतात बघा. खेळायला म्हणजे तिथे खेळतायत ना, चुकून तोंडात जात.
हे पप्प्या, खोल ना.
पप्प्या बघा, हे बघ इगल बघा.
म्हणजे मला पकडून ठेवेल.
तुला तुला अलगदच उचले जर कोणाकडे
एक बोटाने उचलेल तो इगल, असा घेईल. उ एफ एस मार्केटमध्ये हे बघा.
पप्प्या,
तर बघू इथे काय आवडतं का. तर आवडलं तर घेणार, नाहीतर नाही.
काय काय फिरणार इकडे आतमध्ये पुढं?
अरे ते दिसत युट्यूब वरती.
हो.
हा ना.
हो रे बाबा, युट्यूब वरती दिसत.
तर काही सर्व शॉपिंग करून आले. आता आम्ही आलोय परत सी एस एम टीला, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्टेशनला आलोय. आता आम्ही जातो घरी. हे बघा ट्रेन लागली आमची. हॅलो गाईस.
लोकल है. सी एस टी के बाद दादर, सी एस टी के बाद भायखला, दादर, कुर्ला, घाटकोपर, भांडुप, ठाणे, डोंबिवली.
शी.
तर गाईस आम्हाला ट्रेन भेटले.
तुला काय अं, दिसत नाही वाट काही तर काही पण भरास.
ही मला तिकडे घेऊन गेली, मी बरोबर आणलं होतं.
गाईस हे वाट चुकलेले. ट्रेन सुटली आमची. आता आम्ही तुम्हाला डायरेक्ट डोंबिवली स्टेशनला भेटतो. आता आम्ही डायरेक्ट झोपून जातो. गाईस आज पण एक बहीण आली आहे, एक दिदी आली आज. ती दिव्याला राहते. ती काल नाही आली, तिला टाईम नाही भेटला यायला. काल गर्दी होती ट्रेनला म्हणून ती आज आली. तर बघा आता मी पण तिथून राखी बांधून घेतो, मी नंतरला परत जाणार.
तिकीट लावाशी. हा.
आवाज काय कर.
तू पाया पड.
दीदी पाया पडतोय.